ठाण्यातील दहीहंडींच्या थरांचा थरार पाहण्यासाठी ठाणे, मुंबई, रायगडसह सांगली, सातारा व नाशिक जिल्ह्यातून लोक आली होती. भाजपच्या कृष्णा पाटील यांच्या गोकुळ दहीहंडीत ठाण्यातील खोपटचा राजा या गोविंदा पथकानं 9 थर लावून मुंबईच्या गोविंदा पथकांची मक्तेदारी मोडत काढली.
जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें।
खरोखर आज संपूर्ण खोपटकर एवढे आनंदित आहेत की आज या खोपटच्या राजा गोविंदा पथकाने गेले 2 ते 2.5 महिने या सर्व बालगोपाळांनी सराव करून जे आज ठाण्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात 3 ठिकाणी 9 थर लावून जो विक्रम केलेला आहे, खरोखर मी खोपटच्या सर्व बालगोपाळांचं व नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो.
9 थर, 9 थर. मी लहानपणापासून बघते, माझे पप्पा दहीहंडीमध्ये आहेत. जेव्हा मी दुसरीला गेली तेव्हा मी एकदा ठरवलं की पप्पा मला पण चढायचं. मग बघता बघता 7व्या थरावर, 8व्या आणि मग 9व्या थरावर चढली.
जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम।
आणि आजच्या सारा महाराष्ट्रामध्ये आपण दाखवून दिलेलं आहे की ठाण्याच्या राजाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि आजच्या सारा महाराष्ट्रामध्ये आपण दाखवून दिलेलं आहे की ठाण्याच्या राजाशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
पथकासाठी कुठलीही मदत लागली तर ती मदत मी करणार.
आज आमच्या बालगोपाळांमध्ये खूप उत्साह आहे. हा संघर्ष आमचा मागील 3-4 वर्षापासून चाललेला आणि हे स्वप्न फक्त आमचं नव्हतं, तर पूर्ण ठाणेकरांचं स्वप्न होतं की ठाण्यातल्या कुठच्या तरी गोविंदाने 9 थर लावले पाहिजे.
काही काळजी करू नका, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. हॉस्पिटलचं बिल आलं तरी ते बिल मी भरणार, ठीक आहे? जाओ.
आणि आज आम्हाला खूप अभिमान वाटतो आज खोपटकर म्हणून, ठाणेकर म्हणून, की ही पूर्ण ठाणेकरांची जी इच्छा आहे की आज आम्ही ठाणेकरांची मान उंचवली आहे पूर्णपणे आज 9 थर लावून.
हा, कुठे ना कुठे तरी मनात 2-3 वर्ष जरा खंत होती की आपण लावू शकत नाही 9 थर आणि मुंबईच्या नावावर आजही ते आहे, तर कुठे ना कुठे ह्याचा प्रयत्न चालू होते का सतत?
नाही, गोविंदा हा खेळ, दहीहंडी हा खेळ असा आहे ना की ह्याच्यामध्ये प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते. स्पर्धा करणं, हे 8 लावतायत ते 9 लावतायत म्हणून आपण स्पर्धा करावी हे योग्य नाही आहे. तुमची जेवढी क्षमता आहे तुम्ही तेवढेच थर लावावेत. आज आमची काही वर्षापूर्वी 8 थर लावण्याची क्षमता होती, तेव्हा आम्ही सलग 12-13 वर्ष आम्ही 8 थर लावत होतो, 8 थर कडकपणे उतरवत होतो, तरी आम्ही 9 थराचा कधी प्रयत्न नाही केला. मागील 3-4 वर्षापासून आम्हाला आत्मविश्वास आला की कुठेतरी आपण एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे, आपलं पाऊल उंचावलं पाहिजे, आपली मान उंचवण्यासाठी ठाणेकरांची मान उंचवण्यासाठी आणि हा 9 थरांचा जो विश्वविक्रमाची भरभरी करण्याचा प्रयत्न आहे ह्याची आम्ही योग्यता समजलो की आमच्यामध्ये एवढी कॅपेबिलिटी आहे, तेव्हाच आम्ही हा प्रयत्न केला आणि आज आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला.
तू लावायला घे, मी सगळ्यांना पुढे यायला लगेच सांगतो, ठीक आहे? काळजी करू नकोस, आपला खोपटचा राजा तयार आहे. पटकन ते सगळे पुढे येतील.
महाराष्ट्रामध्ये मधूनच हा खेळ जो आहे तो निघाला, मुख्यत्वे ठाणे, मुंबई या ठिकाणाहून. ज्या पद्धतीने गोविंदा दहीहंडीला प्रमोट केलं जातं, एकीकडे प्रो गोविंदा, त्याच्यानंतर मग सुट्टी जाहीर करणं आणि आता कुठे ना कुठेतरी जे गोविंदा उत्साह जो वाढत चाललाय, कुठे ना कुठे त्याचा फायदा होतोय, लोक मुलं वाढते.
हॅलो हॅलो,
हा एक चांगलं माध्यम मिळतंय गोविंदांना. गोविंदांना पहिले एक वेगळी वागणूक असायची. गोविंदा खेळणारे खेळाडू म्हणजे टपोरी मुलं, नाक्यावरती उभी राहणारी मुलं. पण आज तुम्ही बघाल तर बरेचसे जे गोविंद आहेत, मोठे मोठे गोविंद आहेत, ते त्यांचं जी रक्कम ते मिळवतात, बक्षीस रक्कम, त्यातून चांगले उपक्रम राबवतात, गरजूंना मदत करतात.
चल आला ना पूर्ण कोपरीकर आले का आपले? आले ना?
कुठे पूर परिस्थिती आली तर तिकडे त्यांचं जे बक्षिसातली रक्कम याच्यातून म्हणजे सोशल वर्क पण त्याच्या माध्यमातून चालू असतं. तर म्हणजे गोविंदाची म्हणजे एक बघण्याची दृष्टिकोन आहे लोकांचा, तो बदलला गेला आहे पूर्णपणे. आमचा सराव चांगला होता, आम्हाला कॉन्फिडन्स होता. आम्ही शेवटच्या दिवशी, सरावाच्या शेवटच्या दिवशी 9 थराच्या हिशोबाने 8 थर आम्ही पूर्ण उभे करून उतरवले. तेव्हाच आम्ही ह्या डिसिजन घेतला, कारण ह्या खेळामध्ये खेळताना जर इंजुरी वाढत गेली तर मुलांची खेळण्याची संख्या कमी होईल, त्यांच्या मनात भीती बसेल की आपण हे, तर ती भीती निघण्यासाठी उत्तम सराव करणं योग्य आहे.